हॅलो दोस्तो, आज आपण तुमच्या भेटीला एक नवीन मालिका घेऊन येत आहोत. या मालिकेला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्यावा हीच तुम्हाला विनंती. या मालिकेचं नाव आहे मन बंधन. तर आपण आज मन बंधन या मालिकेचा पहिला एपिसोड बघूयात. नाती काही रक्ताची असतात, काही मनाची. काही नाती नियतीने ठरवलेली असतात आणि काही नाती भूतकाळांनी जखडलेली असतात. इथे एक असंच नातं जन्माला येणार आहे, जिथे प्रेम, द्वेष, रहस्य आणि विश्वासघात एका धाग्यात गुंफले जाणार आहेत. भव्य हॉल होता. जुनी लाकडी फर्निचर, भिंतीवर कौटुंबिक फोटो आणि स्वयंपाकघरातून भांड्यांचे आवाज ऐकू येत होते. विनया देशमुख, वय 65, कुटुंब प्रमुख. परंपरावादी, कठोर स्वभावाची, पण हृदयातून प्रेमळ. अंजली, वय 45, घरची मोठी सून. सौम्य, संयमी, घरातला तोल सांभाळणारी. विनया म्हणते, अंजली, पाहुण्यांची तयारी झाली का? लक्षात ठेव, आजची बैठक खूप महत्त्वाची आहे. अंजली हसत पण व्यस्त हातांनी म्हणाली, हो हो आई, सगळं झालं आहे. फक्त तुम्ही थोडं रिलॅक्स व्हा. विनया कडकपणे म्हणाली, रिलॅक्स? देशमुख कुटुंबाचं नाव आहे अंजली. प्रत्येक गोष्ट परफेक्ट असायला हवी. कुटुंबातील इतर सदस्य सकाळच्या चहावर गप्पा मारत बसलेले असतात. तेवढ्यात देशमुख वाड्याच्या जिन्यावरून एक स्मार्ट, आकर्षक व्यक्ती खाली उतरत येतो. तो व्यक्ती म्हणजे किरण देशमुख, वय 27, या मालिकेचा नायक. उंच, स्मार्ट, कॉर्पोरेट वर्ल्डमधला स्टार, पण थोडासा बंडखोर स्वभावाचा. त्याच्या हातात मोबाईल आणि डोळ्यात आत्मविश्वास होता. किरण आळस देत म्हणाला, गुड मॉर्निंग I, चहा मिळेल का? रात्री उशिरापर्यंत ऑफिसमुळे झोपच लागत नाही. विनया भुवया उंचावत म्हणाली, ऑफिस की क्लब, माहिती आहे मला काल रात्री कुठे होता तू. किरण हसतो पण टाळाटाळ करत म्हणतो, आई, तू ना मला एक डिटेक्टिव्हच ठेव. किमान तुझं माझ्या मागे लागणं तरी थांबेल. घरात हशा पसरतो, पण विनयाच्या चेहऱ्यावरची चिंता तशीच राहते. दुसरीकडे पुण्यातील एका प्रतिष्ठित मेडिकल कॉलेजचं गजबजलेलं वातावरण होतं. मुलामुलींचा हशा आणि कॅन्टीनमधून येणारा कॉफीचा वास. ईशा शिंदे, वय 24, या मालिकेची नायिका. आकर्षक, प्रामाणिक, हुशार, पण स्वाभिमानी. ती डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस अभ्यास करते. ईशा पायऱ्या उतरत येते. हातात पुस्तकांचा गठ्ठा. त्याचवेळी समोरून किरणचा मित्र त्याला फोनवर बोलत असताना ढकलतो. तो किरण जाऊन डायरेक्ट ईशाला धडकतो. किरण त्रासिक स्वरात म्हणाला, "अहो, तुमचे काय डोळे गेलेत का? माझे प्रेझेंटेशनचे पेपर्स पडले ना खाली." ईशा चिडून नजर भिडवून म्हणाली, "तुमचं पेपर? माझी वहीही फाटली आहे आणि चुकून धडकलात तुम्हीच." दोघांच्यातील वाद काही क्षण चालतो, पण ते दोघंही आपापली चूक मान्य करत नाहीत. देशमुख वाड्याच्या तळघरात एक अंधारलेली, जुन्या आठवणींनी भरलेली खोली होती. भिंतीवर धूळ, एका कोपऱ्यात मोठी लाकडी पेटी. विनया हळूच खोलीत प्रवेश करते. तिच्या हातात एक किल्ली, चेहऱ्यावर चिंता आणि डोळ्यांत भीती होती. विनया मनातल्या मनात म्हणते, ही पेटी जर उघडली गेली तर किरणचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. हे रहस्य कायम गुपितच राहायला हवं. दुसरीकडे साधं, प्रेमळ, मध्यमवर्गीय घर. भिंतीवर कौटुंबिक फोटो, टीव्हीवर चाललेली बातमी, स्वयंपाकघरातून सुगंध येत असतो. सुधा शिंदे, म्हणजे ईशाची आई. "ईशा, आज देशमुख वाड्यात तुझं नाव घेण्यात आलं आहे. मोठं कुटुंब आहे. विचार करून बघ." ईशा राग दाबत म्हणाली, "आई, मला लग्न नको आहे. मला डॉक्टर व्हायचं आहे. आणि देशमुखांचा मुलगा तर किती अहंकारी आहे." रात्री देशमुख वाड्यात मोठा समारंभ होता. सगळं कुटुंब हॉलमध्ये जमलेलं होतं आणि अचानक लाईट जाते. इकडे तळघरात ती गुप्त पेटी स्वतःहून उघडते. त्यातून एक जुना फोटो आणि एक सीडी खाली पडते. नोकर गण्या ते पाहतो, हातात सीडी उचलतो तसा घाबरतो.
देवा, जर ही CD साहेबांच्या हातात गेली तर घरात वादळ येणार. तो धावत वर जातो, पण हॉलच्या दारापाशी पोहोचताच अचानक एक हात त्याला मागून ओढतो. CD जमिनीवर पडते आणि दोन तुकडे होतात. पुढच्या एपिसोडमध्ये नेमकं त्या CDमध्ये काय आहे, विनयाला एवढी भीती का होती, किरण आणि ईशाची पहिली भेट प्रेमात बदलेल की द्वेषात, आणि देशमुखवाड्यातलं गुपित कधी उघडणार, हे पाहायचं असेल तर पुढचा भाग नक्की बघा. आणि हा एपिसोड कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.